नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा खूप खूप महत्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, ज्या विद्यार्थ्यांची विदाऊट मुलाखतमध्ये नाव आलं आहे अशा विद्यार्थ्यांचे डीव्ही चालू होत आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र तपासणी. आता सुरुवातीला दोन जिल्ह्यांची आतापर्यंत ह्या वेळेपर्यंत अपडेट आलेली आहे. पिंपरी चिंचवड आणि गोंदिया या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डेट आणि टाइम मेन्शन केलेली, सो तुम्हाला जाऊन हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी आता डीव्ही चालू होणार आहे. याच्यानंतरच्या जिल्ह्यांची अपडेट लगेच एवढ्या 2-4 दिवसात लगेच येऊन तुमचा सुद्धा डीव्ही चालू होणार आहे. सो हा व्हिडिओ पण बघा की डीव्ही मध्ये तुम्हाला काय काय त्यांनी मागितलेलं आहे. कागदपत्र सूचना दिली पिंपरी चिंचवड गोंदियाची, कागदपत्रे कोणती लागणार आणि बाकी जिल्ह्यांची सुद्धा आज संध्याकाळपर्यंत नाही तर उद्या सुट्टी, सोमवारपासून सगळ्यांचे डीव्ही चालू होणार आहे. तयारीत राहा. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडे तुम्हाला TET जर कोणी देणार असेल तर भविष्यामध्ये शिक्षक भरतीसाठी तर TET पेपर 1 पेपर 2 ची ही रेकॉर्ड बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. याची फी तुम्हाला 2499 प्लस GST. आत्ता लगेच बॅच आपण घेऊ शकता. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना फक्त डिस्काउंट आहे. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पहिली नोटीस आहे तुमची बघा गोंदियाची, गोंदिया जिल्ह्याची नोटीस आहे. ही नोटीस आलेली आहे. ह्या नोटीसची डेट आहे 30/5, 30 मे 2025 ची नोटीस आहे. यामध्ये सांगितलेले काय आहे तुम्हाला की फेज 2 द्वारे निवड झालेल्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणीबाबत प्रसिद्धी पत्रक. यामध्ये वन बाय वन आपण बघूया. ह्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 2 आणि 3 जूनला बोलवण्यात आलेलं आहे. आता 2 जून म्हणजे आता सोमवार आणि मंगळवार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. त्यात त्यांनी काय सांगितलं थोडक्यात बघूया आपण. बघा, पवित्र पोर्टल अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की जिल्हा परिषद गोंदिया येथे खालील नमूद वेळापत्रकानुसार म्हणजेच 2 जून 2025 आणि 3 जून 2025 ला सकाळी 10 वाजता शिक्षण अधिकारी कार्यालय प्राथमिक येथे मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. कोणते उमेदवार आहे? असे उमेदवार ज्यांची निवड जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत झालेली आहे. पवित्र पोर्टलद्वारे निवड झाल्यासोबत दिलेल्या यादीतील सर्व उमेदवारांनी कार्यालयीन वेळेत पुढील वेळापत्रकाप्रमाणे आपल्या पात्रतेसंबंधी आवश्यक सर्व मूळ कागदपत्रांसह तपासणी कक्षात उपस्थित राहून कागदपत्रे पडताळणीबाबत कार्यवाही पूर्ण करून घ्यावयाची आहे. संबंधित पात्र उमेदवार पडताळणी कालावधीत पडताळणीसाठी उपस्थित न राहिलेल्या संबंधित उमेदवारांची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळवण्यात येईल व त्यानुसार पुढील आदेशाप्रमाणे पदस्थापनेबाबत कार्यवाही करण्यात येईल. उमेदवारांच्या अनुपस्थितीबाबत सर्व जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहिली याची नोंद घ्यावी. सो जे उमेदवार गोंदिया झेडपी मध्ये सिलेक्टेड आहे अशा उमेदवारांनी 2 आणि 3 जूनला इथे हजर राहायचंय. त्याची लिस्ट त्यांनी या परिपत्रकावर दिलेली आहे तुम्हाला. तुम्ही ज्या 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 विद्यार्थ्यांची निवड इथे झाली त्यांनी एकदा चेक करून घ्या. तुम्हाला जर नाव नसेल सापडले तर याच्यावर त्यांची लिस्ट पण त्यांनी दिलेली आहे, ती जाऊन एकदा चेक करून घ्या. तुम्हाला इथे हजर राहायचंय 2 आणि 3 जूनला. त्यात त्यांनी अजून बघा त्यांनी डिटेल काय सांगितलंय, 2 जूनला कुणी यायचंय, विभाग प्राथमिकचा असेल, मराठी माध्यमवाले, 6वी ते 8वीची 5 संख्या आहे, 1 ते 5 7479 विद्यार्थ्यांना हजर राहायचंय. 3 जूनला प्राथमिक, माध्यमिक, माध्यमिक व क म वी यांना पण हजर राहायचंय. कमवीचा अर्थ मला सापडला, बरं सांगतो मी तुम्हाला. हिंदी माध्यम आहे, मराठी माध्यम, मराठी माध्यम, मराठी माध्यम आहे. आता इथे 6 ते 8, 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12 असणार आहे. सो या विद्यार्थ्यांनी हजर राहायचंय. विद्यार्थी संख्या पण दिली बघा, 2, 13, 29, 23 आणि 5 असे 62 उमेदवार आहे. टोटल 141 उमेदवारांची निवड झालेली आहे या ठिकाणी आणि त्यांना हजर राहायचंय. विद्यार्थी मित्रांनो, इथे 2 आणि 3 जूनला हजर नाही राहिला तर त्याच्यावरती कारवाई होईल, त्याची पात्रता रद्द ठरवण्यात येईल, हे पण लक्षात घ्या. याच्याबरोबर तुम्हाला जोडलेलं परिपत्रक आहे बघा, उमेदवारांची यादी पण त्यांनी दिलेली आहे आणि कागदपत्रांची चेकलिस्ट पण त्यांनी दिलेली आहे. टीप, पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी उपलब्ध करून द्यावी व एक संच झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटोसह सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला मूळ कागदपत्र, त्याची एक एक झेरॉक्स, एक पासपोर्ट फोटो तुम्हाला बरोबर घेऊन जायचा आहे. हजर कुठे राहायचे तुम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हजर राहायचं. इथे पण दिलं बघा त्यांनी. शिक्षणाधिकारी कार्यालय प्राथमिक येथे हजर राहायचं बघा, शिक्षणाधिकारी कार्यालय प्राथमिक गोंदिया इथे हजर राहायचं. याचप्रमाणे अजून एक नोटीस आलेली ती म्हणजे पिंपरी चिंचवडची नोटीस बघा, पिंपरी चिंचवडची नोटीस आली, त्यात पण त्यांनी सांगितलंय की 21/5/2025 नुसार पवित्र प्रणाली अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागासाठी शिक्षक भरती प्रक्रियेतील शिफारस पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण करून संबंधित उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कारवाई पूर्ण करण्याबाबत आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार पिंपरी चिंचवड प्राथमिक शिक्षण विभागासाठी प्रथम फेरीसाठी शिफारस पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी 4 मे 2025 ते 11 मे 2025 रोजी, आता यांनी दिली डेट मेची दिली आहे, हे चुकलेलं आहे खरं म्हणजे जून आहे, 4 आणि 4 ते 11 जूनच्या दरम्यान आहे. पुढे त्यांनी क्लिअर केले बघा, कुठे हजर राहायचे तुम्हाला, जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरी गाव, पुणे 18 या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल. या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षण सेवक भरती प्रक्रियेतील प्रथम फेरीत महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील शिफारस पात्र ठरलेल्या 170, मराठी माध्यमामध्ये 144, उर्दूमध्ये 19 आणि हिंदीमध्ये 7 असे 170 उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे होणार आहे. उमेदवारांनी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांच्या नावासमोरील स्तंभ क्रमांक 4 मधील दिनांका रोजी आपली पात्रता सिद्ध करण्यासाठी सोबतच्या यादीप्रमाणे सर्व मूळ कागदपत्रांसह सकाळी 10 वाजता ते दुपारी 5 यावेळी तपासणी ठिकाणी उपस्थित राहून कागदपत्रे पडताळणीबाबत कारवाई पूर्ण करून द्यावयाची आहे. संबंधित पात्र उमेदवार पडताळणीसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवाराची अनुपस्थिती राज्यस्तरावर करण्यात येईल व शासनाच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. सर्वस्व जबाबदारी उमेदवारांची असणार आहे. यामध्ये त्यांनी लिस्ट पण दिली बघा, तुम्हाला पिंपरी चिंचवडची लिस्ट दाखवतो बघा. ही या पिंपरी चिंचवडची नोटीस आणि त्याच्या खाली त्यांनी लिस्ट दिली बघा. लिस्ट देताना त्यांनी सांगितलंय कागदपत्रे पडताळणी सूची जोडलेली आहे, शिफारस पात्र उमेदवारांची यादी पण जोडलेली आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट बरोबर घेऊन येताना काय आणायची आहे, मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी उपलब्ध करून द्यायची, तसेच ऑनलाईन अर्जाची प्रत बघा, मूळ कागदपत्र लागेल बरोबर, ऑनलाईन अर्जाची प्रत, स्वप्रमाणपत्र, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व इतर आवश्यक कागदपत्रांचा झेरॉक्सचे 2 संच आपल्या पासपोर्ट साईज फोटोसह सादर करावे. आता प्रत्येकाने घेऊन जाताना एकच नका घेऊन जाऊ, एक ओरिजिनल कॉपी आणि 2-2 झेरॉक्स किंवा 3-3 झेरॉक्सच्या कॉपी बरोबर ठेवा आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो पण बरोबर ठेवायला हवा. 30/5/2025 ची नोटीस आहे आणि यामध्ये खाली त्यांनी परत एकदा डॉक्युमेंट सांगितले बघा. आता हे डॉक्युमेंट तुमच्या समोर मी ठेवतो आणि हे डॉक्युमेंट तुम्ही नोट करा. हे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे. पिंपरी चिंचवडची ही लिस्ट तुम्हाला मी दाखवतोय. त्यामध्ये पहिलंच त्यांनी सांगितलं आहे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता कागदपत्र 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे असावे. यापूर्वी पण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की या डेटच्या अगेन्स्ट तुम्हाला डॉक्युमेंट ह्या डेट पूर्वीचेच लागतील. सो शैक्षणिक अर्हतेमध्ये 10वी 12वी तुमचं पदवी असेल तर पदवी, पदव्युत्तर पदवी असेल तर पदव्युत्तर पदवी आणि व्यावसायिक अर्हतेमध्ये डीएड असेल किंवा बीएड असेल ते तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. त्यानंतर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची 2 प्रत, अपलोड केलेल्या अर्ज बघा, स्वप्रमाणपत्राच्या 2 प्रत, अपलोड केलेल्या अर्जाचे 2 प्रत आणि पासपोर्ट साईजचे 2 फोटो तुम्हाला बरोबर घेऊन जायचे आहे. शालांत परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र म्हणजे 10वी आणि 12वी, 10वीचं म्हणजे 10वीचं तुम्हाला मार्कशीट आणि प्रमाणपत्र तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. 12वीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. शिक्षणशास्त्र पदवी तुमचं डीएड बीएड जे असेल ते घेऊन जायचं बरोबर, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. शिक्षक पात्रता परीक्षा जर तुम्ही TET किंवा CD जो पण तुमचं लागू आहे, ज्याची माहिती तुम्ही अर्जामध्ये भरलेली आहे त्यानुसार तुम्हाला TET किंवा CTचं गुणपत्रक तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चं गुणपत्रक तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. अधिवाईस म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे बरोबर. त्यानंतर आठवं डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. वयाच्या पुराव्यासाठी जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमेसाईल बरोबर घेऊन जायचा आहे. जातीचा दाखला आणि प्रमाणपत्र लागू असेल त्याप्रमाणे जात वैधता प्रमाणपत्र असल्यास घेऊन जायचं, नसलं तर नसेल तरी चालतंय, पण जातीचा दाखलाचं प्रमाणपत्र तुम्हाला लागेल जर तुम्ही कॅटेगरीमधनं फॉर्म भरला असेल तर, तेही 12 फेब्रुवारी 2023च्या पूर्वीचा, I think तो 23 दिलेला आहे त्यांनी, 2 फेब्रुवारी, मी परत रिपीट दाखवतो तुम्हाला, कधी सांगितलं त्यांनी सगळं डॉक्युमेंट 2 फेब्रुवारी 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीच लागणार आहे तुम्हाला, हे पण नीट नोट करा, नाहीतर गडबड करू नका. हा 9वा डॉक्युमेंट तुमचा बघा.
त्यानंतर तुम्ही जर EWS मधून मोडत असाल तर EWS certificate. दहावं ना हरकत प्रमाणपत्र, तुम्ही जर महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर सरकारी सेवेत असाल तर त्याचं NOC लागणार आहे. 11वं संगणक अर्हता, तुम्हाला कम्प्युटरचं सर्टिफिकेट MSIT, CCC किंवा त्या संदर्भात जे समतुल्य अर्हता असणार सर्टिफिकेट आहे ते घेऊन जायचं आहे. 12वं समांतर आरक्षण, दिव्यांग असाल तर कमीत कमी 40% दिव्यांगत्व असणारं सर्टिफिकेट, माजी सैनिकांचं सर्टिफिकेट. 14वं पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रावीण्यप्राप्त खेळाडू जर तुम्ही असाल तर तुमच्याकडे एकतर त्यांनी क्रीडा उपसंचालक यांचं पडताळणी अहवाल किंवा पोचपावती जी असेल यापैकी दोघांपैकी एक तर अहवाल किंवा पोचपावती दोघांपैकी एक घेऊन जायचं आहे. त्यानंतर अनाथ असाल तर अनाथ सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असेल तर ते सर्टिफिकेट लागेल. नॉन क्रिमिनल ज्या ज्या कॅटेगरीला लागू आहे त्यांना नॉन क्रिमिनल लागेल. 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीच लागेल. उमेदवाराच्या नावात बदल असेल तर तुमचं अफिडेविट म्हणा, गॅझेट म्हणा किंवा मॅरेज सर्टिफिकेट यापैकी जे लागू आहे ते लागेल. या व्यतिरिक्त तुम्ही अर्ज भरताना इतर जीही कागदपत्रे किंवा माहिती दिली असेल तर ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. एक झेरॉक्स आणि एक ओरिजिनल, दोन झेरॉक्स आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो बरोबर घेऊन जायचे. सो प्रमाणपत्र, अर्जाची प्रत दोन दोन कॉपी तुम्हाला घेऊन जायचं आहे. हे सगळे डॉक्युमेंट प्रॉपर लक्षात ठेवा. आत्ता यादी बनवा. सोमवार आणि मंगळवार ह्या दिवशी तुम्हाला हजर राहायचं आहे. मग त्यात त्यांनी नोटीस पण दिली बघा. बघा. आणि त्यानंतर झेरॉक्स जे कराल तुम्ही ते काय तुम्हाला अटेस्टेड करून घेऊन जायचंय. झेरॉक्स जे कराल तुम्ही ते अटेस्टेड करून घेऊन जायचंय, हे पण लक्षात ठेवा, गडबड करू नका. आता यामध्ये शिफारस पात्र उमेदवारांची यादी त्यांनी दिली बघा. आता ही यादी आहे पिंपरी चिंचवडची. पिंपरी चिंचवडची 170 मुलांची यादी आहे. त्यांनी जे अनुक्रमांक आहे, त्यानंतर टेटचा रोल क्रमांक दिलेला आहे बघा. इथे टेटचा रोल क्रमांक आहे, इथे उमेदवाराचं नाव आणि कागद पडताळणीचा दिनांक दिला आहे. 4 तारखेपासून चालू होते बघा. हे अनुक्रमांक मी तुम्हाला दाखवतो. आता हे नाव पूर्ण वाचत नाही, तुम्ही चेक करून घ्या, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. 4 तारखेला किती विद्यार्थ्यांचा डीव्ही होणार आहे बघा. 4 तारखेला टोटल विद्यार्थी संख्या बघा इथपर्यंत आहे. 4 तारखेला 50 विद्यार्थ्यांचा डीव्ही होणार आहे बघा. 50 विद्यार्थ्यांचा 4 तारखेला डीव्ही आहे. 5 तारखेला 51 नंबर पासून स्टार्ट होतोय. 51 पासून जवळपास 100 पर्यंत 5 तारखेला हे डीव्ही होऊ शकतात. ही 100 मुलांची, पुढच्या 50 मुलांची यादी आहे बघा, 100 पर्यंत आहे. सेकंड लिस्ट आहे बघा ही. 6 तारखेला नाही आहे, 7 तारखेला नाही, 8 तारखेला नाही, 9 तारखेला नाही, म्हणजे 5 पासून पुढचे 4 दिवस सुट्ट्या आहे. डायरेक्ट 10 तारखेला परत डीव्ही आहे. 10ला परत पुढचे जवळपास 50 विद्यार्थी इथे असू शकतात. 10 तारखेपासून पुढे 50 विद्यार्थ्यांची ही लिस्ट आहे बघा. ही 50 विद्यार्थी आहेत इथपर्यंत, 150 विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. आणि पुढे 11 तारखेला फक्त आणि फक्त 20 मुलं म्हणजे 170 पर्यंत तुमचा DV असणार आहे. सो ही लिस्ट व्यवस्थित चेक करा. टेलिग्रामला मी टाकतो, दोघे टाकतो, पिंपरी चिंचवड आणि गोंदिया दोन्ही टाकतो. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो जे विद्यार्थी पिंपरी चिंचवड झेडपी आणि गोंदिया झेडपीला ज्यांचे नाव आहे किंवा मी लिस्ट पण तुम्हाला दाखवली आहे, यात तुमचं नाव असेल तर तुम्हाला दिलेल्या डेटला दिलेल्या वेळेत 11 पिंपरी चिंचवड आहे आणि 10 तुम्हाला गोंदियाचा दिलेला टाइम आहे, त्या टायमिंगला हजर राहायचं. तुमची डेट, नाव, डेट आणि टाइम चेक करा आणि दिलेल्या ठिकाणी हजर राहा. विद्यार्थी मित्रांनो, हजर नाही राहिलं तर तुमची अनुपस्थिती लक्षात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. सो शेवटच्या टप्प्यात तुम्ही सगळे आहात, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आता याच्यानंतर पुढची प्रोसेस डायरेक्ट नियुक्ती असणार आहे. सो ह्या दोन जिल्ह्यांची आतापर्यंत अपडेट आली आहे, जशी पुढची अपडेट येईल ती तुम्हाला मी देतो. आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. डॉक्युमेंटबद्दल अजिबात निश्चिंत राहा, घाबरू नका. तुमच्या डॉक्युमेंटबद्दल काही शंका असेल तर आम्हाला कळवा, त्यावरती सोल्युशन आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या डीव्हीसाठी ऑल the best आणि खूप चांगला डीव्ही द्या आणि खूप चांगल्या ठिकाणी लवकरात लवकर नियुक्त व्हा. सो सगळ्यांना पुन्हा एकदा ऑल the best. Video आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.